खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस सी हा मार्ग, या मार्गावरच तेलगाव धारूर या रोडवर सुंदरनगर परिसरामध्ये या रोडलगतच हा कारखाना आहे. सुंदररावजी सोळंके सहकारी सा साखर कारखाना. या कारखान्याचं जे दूषित पाणी आहे, मळीचं पाणी आहे, ते कारखान्यातून अगदी ओढ्याला सोडण्यात आलं आहे. टँकरद्वारे काही प्रमाणात फक्त कागदोपत्री दाखवण्यासाठी अवघे दहा ते पाच टँकर या कारखान्यामध्ये फिरताना दिसतात. मात्र या कारखान्यातील सर्व दूषित पाणी ओढ्याला सोडल्यामुळे पर्यावरणाची मोठी हानी या कारखान्याकडून होताना दिसत आहे. हा माजलगाव मतदारसंघाचे आमदार prakash solanki यांच्या ताब्यात असून या कारखान्याचे चेअरमन हे वीरेंद्र भैया सोळंके आहेत, तर व्हाईस चेअरमन जयसिंग भैया सोळंके आहेत. पर्यावरणाचा मोठा पर्यावरणावर मोठे दुष्परिणाम होताना दिसत आहेत, कारण कारखाना इथून निघालेले हे दूषित पाणी हे मोठ्या ओढ्याला लागून लगत असणाऱ्या तांड्यावर, याच तांड्यालगत असणाऱ्या जिल्हा परिषद शाळा, त्याचप्रमाणे मंदिरे याच्या बाजूनच हा ओढा वाहत आहे. तर पुढे जाऊन हा कुप्पा नदी व हा माजलगाव मोठ्या तलावाला मिळतो. यामुळे पर्यावरणाची मोठी हानी होताना या ठिकाणी दिसते. तर पशु पक्षी वन्य प्राणी यांच्यावरही याचे मोठे दुष्परिणाम होताना दिसतात. माजलगाव मतदारसंघाचे आमदार prakash solanki यांचा हा कारखाना असल्यामुळे यावर पर्यावरणाचे कुठलेही अधिकारी या विषयाकडे लक्ष देताना पाहायला मिळत नाहीत. पर्यावरण हे मंत्रालय सध्या नामदार पंकजाताई मुंडे यांच्याकडे असल्याने यावर काय कारवाई करणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.